झाल्या फायनली शाळा चालू आणि माझी दोन्ही सोन्यासारखी लेकरं आज शाळेमध्ये गेली. आणि आता मस्त असं बघा आहोंनी काल माझ्यासाठी सोडून आले. आता किती वाजले बघ, 12ला 10 मिनटं कमी आहेत. आणि काल आहोंनी मंडई आणायला गेल्यानंतर माझ्यासाठी मस्त अशा ओल्या शेंगा आणल्या होत्या. आणि आज एक ट्रिक दाखवणार आहे तुम्हाला. ना कोणाला उकडलेल्या ओल्या शेंगा आवडत असतील, पण बऱ्याच वेळेस असं होतं की ते टिचकवायच्या कधी, म्हणजे त्या शेंगांची तोंड कधी फोडत बसायची असा प्रश्न पडतो की नाही. मग माझी एक सिक्रेट टिप आहे, तुम्हाला हसायला येईल कदाचित ती टिप बघितल्यानंतर, तर ती दाखवते मी तुम्हाला आज. आणि मी त्याच पद्धतीनं शेंगा टिचकवत असते. म्हणजे असं होतं की ह्या शेंगा जर उकडायच्या असतील तर ह्याची जी पुढची तोंड आहेत ना, ही अशी फोडावी लागतात, तर त्याच्यासाठी भरपूर वेळ लागतो. मग मी एक आयडिया काढली आहे, ती तुमच्याशी शेअर करते आणि तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका ती आयडिया माझी. आणि मला भयंकर आवडते उकडलेल्या शेंगा, भाजलेल्या ओल्या शेंगा खाण्यासाठी. आणि इथून पुढं जोपर्यंत पालखी रिटर्न जाते किंवा नंतर पण आता इथून पुढं शेंगा, ओल्या शेंगा भरपूर येतात खायला. आणि ज्यांना कोणाला अशा उकडलेल्या शेंगा खायला आवडत असतील आणि टिचकवायलाच कोण नसेल तर ही ट्रिक नक्की वापरा. जास्त वेळ न घालवता तुम्हाला मी माझी आयडिया दाखवते. त्या दोघी डब्बे घेऊन गेल्या, मग माझं सगळं काम आवरून झालं. आणि काल आणल्या होत्या तर माती धुण्यासाठी सकाळीच या शेंगा मी पाण्यात भिजत घातल्या होत्या. स्वच्छ अशा बघा धुवून घेतल्या, म्हणजे पूर्ण माती काढून घेतली या शेंगांची. आणि आता काय करायचं, इथं दिसतंय का तुम्हाला? दिसतंय. तर ह्या एवढ्या जास्त शेंगा आहेत, अर्धा किलो असतील माझ्या मते, किंवा जास्त पण असतील, 1 किलो पण असू शकतील. आता विचारते, मला माहित नाही किती आहेत त्या. आणि ह्या अशा पसरवून घेते, एकदम पातळ पसरवून घेते अशी एक एक शेंग. मग त्याला टिचकवायचं कोण ना, घरात कोणतरी वयस्कर व्यक्ती असेल तर आपल्याला टिचकवून देतात, म्हणजे फोडून देतात तोंड. आणि ते तोंड फोडल्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये मिठाचं पाणी जे आहे ना ते आतमध्ये शिरतं. ते खाण्यासाठी उकडल्यानंतर ह्या शेंगा छान लागतात. त्याचबरोबर काय केलंय, इथं कुकरमध्ये काय केलंय, 2 तांबे पाणी गरम करायला ठेवले. आणि हे बघा असं एक ठोंबा वगैरे आपल्या घरात किंवा बेलणं तर असतेच की नाही, म्हणजे लाटणं असतं चपातीचं, तर ते असं घ्यायचं जडो कुठलं काय असेल तर ठोंबा असतो शक्यतो सगळ्याच्या घरात, आणि नसेल तर बेलणं असतं, तर ते घ्यायचं आणि फक्त असं थोडंसं दाबून आहे ना ह्या सगळ्या शेंगावरून फिरवायचं. त्या ऑटोमॅटिक टच टच करत अशा कुठं पण फुटतेत. म्हणजे असं आपण हाताने टिचकवल्यावर तर हे डायरेक्ट तोंड फुटतं त्या शेंगाचं. आणि असं फोडलं ना तर काय होतं की कुठून पण फुटून त्यातली एअर जाते. त्यामुळे काय होतं की त्याच्यात आत मिठाचं पाणी शिरतं. काय करायचं, असं दाबून आहे ना हे फिरवून घ्यायचं ह्याच्यावरती, तुम्हाला आवाज येईल. येतं का आवाज?
हे बघा, असं लाईन धरून टिचकवायच्या आणि ह्या ज्या फोडून झाल्यात त्या लगेच पाण्यात टाकायच्या. आणि कट्टा स्वच्छ क्लीन केलाय, शेंगा पण धुतलेत, एकदम चकाचक केलाय, त्यामुळे त्याचा काही विषय नाही. अशा 2-3 बॅच मध्ये केल्या, अगदी 2-3 मिनिटात होऊन जातं. आणि तुम्ही जर एक शेंग एक शेंग घेऊन फोडत बसला तर अर्धा पाऊण तास लागतो आरामात. जड असल्यामुळे एकदा फिरवलं तरी होऊन जाते, फुटतात लगेच. अशा पातळ पसरवायच्या. आणि जसं माझं म्हणजे माझे वडील आहेत ना, माझ्यासाठी ज्या गोष्टी आवडते, तसं माझे वडील मला लहानपणापासून एकदा माहीत झालं की हिला ही गोष्ट खायला आवडते तर ती कधी सांगावी लागत नव्हती रिपीट रिपीट की काका मला हे खायचंय घेऊन या, तर त्या आठवणीनं ती वस्तू शोधून घेऊन यायचे. त्याच पद्धतीनं माझ्या आहोंचं सुद्धा आहे. काही मंडई आणायला जाऊ द्या, किराणा आणायला जाऊ द्या, तर आधी असं असतं की ही माझ्या बायकोला आवडते तर ते घेऊन जायचंय. तर तेवढ्या गोष्टीच्या बाबतीत मी भरपूर भाग्यवान आहे. खाण्याच्या बाबतीत <laughs> मागावं लागत नाही मला, आणून देते ते. एकदा मला माहीत झालं की त्यांना आवडती ही गोष्ट म्हणून की मग ती आणून देते. झालं बघा, 2-3 मिनिटात तर सगळ्या शेंगा टिचकवून ओके मध्ये तयार. फोडत बसायला नको आणि ते हाताने असं अंगठ्याने दाबत बसायला नको. मस्त अशी माझी आज सिक्रेट टिप तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आवडली तर नक्की लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला पण विसरू नका. आणि बघा 4 ते 5 फक्त अशा किडक्या निघल्या त्या साईडला काढल्या. आता ह्याच्यामध्ये टाकूया मस्त असं भरपूर मोठं मीठ, म्हणजे छान चव येते. कधी पण शेंगा उकडताना ना मोठं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. बघते कुठं आहे मोठं मीठ अगोदर, तुम्हाला जितपत आवडतं त्या पद्धतीनं टाकायचं. काही काही जण जर तुम्ही विकतच्या कधी उकडलेल्या शेंगा खाल्ल्या असतील ना तर बघा त्याच्यामध्ये हळद सुद्धा असते टाकलेली, छान चव येते त्यांना सुद्धा. चला आज आपण हळद पण टाकूया. हे बघा 2 चमचे हे मीठ टाकले, कारण पाणी आहे ना 2 तांबे ह्याच्यामध्ये, त्यामुळे मग आपल्याला तेवढं मीठ लागतंय. तुम्हाला आवडत नसेल तर कमी टाका. थोडीशी हळद टाकूया.
मस्त छान अशा शेंगा मिक्स करून घ्यायच्या, झाकण लावायचं आणि साधारणतः 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे जास्त मऊ पण शिजल्या ना तर चांगल्या नाही लागत. त्यामुळं आज म्हटलं चला 2-3 वेळा आणल्या तर भाजल्या होत्या, तुम्ही बघितलं असेल अगोदर व्हिडिओमध्ये. ह्यावेळेस म्हटलं चला उकडूया मस्त अशा, उकडल्यानंतर दाखवते तुम्हाला. मस्त अशा आता आपल्या शेंगा उकडून झाल्यात, दाखवते तुम्हाला. हा उकडलेल्या शेंगाचा वास अप्रतिम, इतका भारी वास येतोय, एक नंबर वास येतोय त्याचा. आत्ताच 10 मिनिटं झालेत बंद करून, वाफ गेली की उघडलाय कुकर. हळद टाकल्यामुळे म्हणून छान अशा चटकदार पिवळ्या दिसायला लागले. हे बघा, नेक्स्ट टाइम जेव्हा कधी तुम्ही पण शेंगा उकडाल त्यावेळेस नक्की अशा हळद आणि मीठ टाकून आणि ही छोटीशी टिप वापरून उकडा, छान लागते ते एकदम मस्त आणि अप्रतिम. आणि तुम्हाला जर उकडलेल्या शेंगा आवडत असतील तर कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. आजचा छोटासा व्लॉग आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. नंतर भेटू छानशा व्लॉग सोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता मी शेंगा खाण्याचा आस्वाद घेते. बाय.